स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
गेल्या अनेक वर्षांपासून भीम अनुयायांनी डोळ्यात साठवलेलं स्वप्न आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं साकार होत असल्यानंच कर्जत शहरात निळं भगवं वादळ उसळलं होतं. कर्जत शहरात प्रथमच भव्य स्वरूपात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भवन साकारणार आहे. मुख्यमंत्री यांच्या मदतीनं आमदार महेंद्र थोरवे यांनी पाच कोटी निधी उपलब्ध करून आणलाय. नुकताच या भवनाच्या कामाचं भूमिपूजन सोहळा हजारोंच्या उपस्थितीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते कर्जत येथे पार पडला. या उत्सव जल्लोषात वाजत गाजत नाचत निघालेल्या मिरवणुकीत आमदार महेंद्र थोरवे यांना भीम सैनिकांनी खांद्यावर उचलत भर रस्त्यातून त्यांचं एक वेगळ्या प्रकारे स्वागत केलं आणि त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार यावेळी भीम सैनिकांनी व्यक्त केला. कर्जत नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवळील भूखंडावर हे भवन उभं करण्यात येणार असून रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी या भवनाचे भूमिपूजन करण्यात आले होते. सुरुवातीला कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंबेडकरांना अभिवादन करून सुरू करण्यात आलेल्या जल्लोष सोहळ्यात विविध राजकीय पक्षांचे नेते तसंच भीम अनुयायी आणि भीम सैनिक मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. यामुळे सगळीकडे शहरात भगवे निळे वादळ रस्त्यावर दिसून येत होते. ढोलबाजाच्या गजरात निघालेली ही मिरवणूक साऱ्यांचं लक्ष वेधून घेत होती. चिमुकल्यांपासून वृद्धांपर्यंत महिला वर्ग, नागरिक या जल्लोषात पाहायला मिळत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आमदार महेंद्र थोरवे आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है म्हणून घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. दरम्यान आजचा उत्सव आणि भीम अनुयायी यांचे साकार होत असलेलं स्वप्न ज्या व्यक्तीनं प्रत्यक्षात साकार केलं ते म्हणजे कर्जत खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी. दरम्यान महेंद्र थोरवे यांना या भीमसैनिकांनी आपल्या खांद्यावर उचलून अनोख्या पद्धतीनं त्यांचं स्वागत केलं, तर आभार मानत त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला.
अ, सर्व बांधवांना माझा सर्व स- सविनय जय भीम. मी ॲडव्होकेट क्रांती लक्ष्मण अभंगे, मी येथील रहिवासी असून आज या भूमिपूजन सोहळ्यामध्ये आम्ही सर्व सामील आहोत. आज प्रत्येक गावातून आज सगळा जमाव इथे जमलेला आहे. अनेक वर्षापासून जे भूमिपूजनाचे काम बाकी होतं ते आज महेंद्र थोरवेजी यांच्या उद्यमानाने आज इथे झालेलं आहे. आम्ही इतके खुश आहोत की सर्व बौद्ध बांधव आणि सर्व अ, सामाजिक इथे एकत्र येऊन आज ह्या सोहळ्यात सहभागी झाले आणि लाखोच्या संख्येवर इथे उपस्थिती दाखवलेली आहे.
यायचं आहे.
त्या त्यानिमित्त मी सर्वांचे आभार मानते. आणि विशेष म्हणजे ह्या एवढा लोकार्पण सोहळा आहे, ऐतिहासिक पार्श्व भूमिपूजनचा सोहळा आहे, तो खूपच छान झालेला आहे आणि असंच अशीच प्रगती ह्या कर्जत तालुक्यात होत जावं आणि आमच्या मागण्या अशाच पूर्ण व्हाव्या. जय भीम.
दरम्यान रॉयल गार्डन येथे आयोजित कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की आजचा दिवस हा माझ्यासाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा आहे, कारण या भवनासाठीचा बौद्ध बांधवांचा संघर्ष समितीचा पंधरा वर्षांचा सुरू असलेला संघर्ष मी या डोळ्यांनी पाहिलाय आणि मी आमदार झाल्यापासून हे स्वप्न पाहत होतो की भवन उभं राहील आणि आज हे स्वप्न पूर्ण झालंय. लवकरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य असं भवन उभं राहणार असून आमदार थोरवे यावेळी भावूक झालेले पाहायला मिळाले. यावेळी उपस्थित असंख्य भीमसैनिकांनी एकच आवाज केला. या सोहळ्याला बौद्धाचार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे पदाधिकारी तसंच कर्जत खालापूर तालुक्यातील असंख्य भीमसैनिक आणि भीम अनुयायी आणि इतर राजकीय पुढारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
हे विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाल ठेवायचे आहेत आणि यासाठीच आपण हा संघर्ष सुरू होता. गेली पंधरा वर्ष सातत्याने माझे आंबेडकर अनुयायी एकत्रपणे या ठिकाणी संघर्ष करत होते, परंतु आज मला आमदार महेंद्र थोरवे म्हणून या गोष्टीचा अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन मी उभं केलं, या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. मी धन्यवाद देईल माझ्या नेतृत्वाला, मी धन्यवाद देईल या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. सात जानेवारीला त्यांनी पोलीस ग्राउंडला शब्द दिला होता, राहुलजी आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी सांगितलं होतं की कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनसाठी पाच कोटी रुपयाचा निधी दिला जाईल. तो शब्द माझ्या नेतृत्वाने पूर्ण केला आणि मी दिलेला माझ्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना दिलेला शब्द होता, तो माझा शब्द मी आज पूर्ण केलेला आहे. केलाय की नाही? जोरात सांगा, केलाय की नाही? मग आपण आपला शब्द पूर्ण करणार आहात की नाही? आपण सर्व माझ्या बरोबर पाहिजेत, आहेत की नाही? आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत ठेवायचे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.